हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये आज दिवाळीच्या पहिल्या वसुबारसच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या चॅनलकडून आम्हा सगळ्यांच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आहे वसुबारस आणि मंडळी अजून माझा फराळ राहिला आहे आणि अजून माझं काय क्लिनिंग राहिलं आहे माहिती आहे का? किचनच्या ह्या ट्रॉल्या तर बाहेरनं पुसायच्या आहेतच, प्लस माझ्या बाल्कन्या क्लीन करायच्या म्हणजे काचा धुवायच्या आहेत. ते आज डॉलू माझी आलेली आहे, आमची हेल्पर. हेल्पर म्हणजे आपल्या घरातलं काम करायला त्याच्यात काय एवढं. मग तर मंडळी आता मी बनवणार आहे बेसन शेव आणि चकली पण बनवायची आहे मला. चकली कधी बनवते बघू, हे झाल्यावर नंतर दुपारनंतर बनवेन मी. पण मी हे की नाही तुम्हाला दाखवते की चकलीचा साचा मागवला आहे. माझ्याकडे हा आहे लाकडी, हा माझ्या लग्नातला साचा आहे, तेव्हा हा पन्नास रुपयाला घेतला होता अवघा. आणि याच्यात इतक्या भाऱ्या चकल्या होतात ना, पण याच्यातलं की नाही ते शेव जी आहे ना, ते शेव काय बरोबर पडत नाही, म्हणजे ते अडकूनच बसतं मध्ये मध्ये. त्यामुळे की नाही हा मी ऑनलाईन मागवला, मला हा सहाशे तीस रुपयाला काहीतरी भेटलेला आहे. आणि याच्यामध्ये आहेत साचे बघा, सहा साचे आहेत, बघू शकता इकडं. मोठी शेव, बारीक शेव, एकदम बारीक शेव, चकली, हे गाठी याचं आहे आणि हे शे पापडीचं आहे. कुठं गेलं तसा नवीन साचा मागवला आहे मी. ह्याच्यामध्ये घासून ठेवला होता, आता आता आवरून आले सगळं. आता मी ह्याच्यामध्ये की नाही ही मीडियमवाली शेव आहे ना, ही वाली, ही घालून करणार आहे. खूप दिवसापासून पाहिजे होता मला हा, म्हणजे खूप असं जड नाही आहे म्हणून मी ठेवला हा. आणि जे खरखरीत बाजू असते ना बघा, ही खरखरीत बाजू खाली करायची नेहमी, त्यामुळे की चांगलं असं पदार्थ होतो. चला आता तयारी झालेली आहे. इकडं बेसन शेव, बेसन शेव बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, ओवा घेतला आहे आणि बेसन घेतलेलं आहे. अर्धा किलो खारी शेव, अर्धा किलो प्लेन शेव बनवणार आहे मी. डीमार्टमधून विकतचं पीठ आणलं आहे. थोडीशी हे एवढी खारी शेव आणि एवढी तिखट शेव बनवते, जास्तच भरलं वाटतं. आणि ही नाही खूपच बारीक चाळण आहे माझी, एकदम बारीक आहे अशी मैद्याची. चाळून घेते आधी, नंतर भिजवायचं आहे मला, त्यासाठी मी फक्त की नाही म्हणजे ही तिखट शेव नाही आहे, खारी शेव आहे फक्त. तर मी थोडासा ओवा घेते आणि मिक्सरला भरडणार आहे आणि गाळून घेणार आहे. तर यामध्ये की नाही एक चमचा तेल, एकच चमचा बरं का, जास्त नाही, आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आणि ह्या पिठामध्ये मीठ घालते, फक्त मीठ घालणार आहे. आणि हे पाणी याचं मी आधी मिक्सरला फिरवून घेते. हे पाणी आपण ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. आणि हे उरलेला जो चोथा असतो ना, हा आपण चकलीमध्ये कशामध्ये पण आपण वापरू शकतो. तर हे आपण पीठ मळून घेऊया. अजिबात सोडा वगैरे काही घालायचं नाही याच्यात, अगदी छान कुरकुरीत शेव होते. वेगळं पाणी असं घालून की नाही हे मळून घेते. थोडंसं असं पातळसर मळायचं, म्हणजे एकदम घट्ट नाही, म्हणजे चक असे कुरकुरीत शेव होते. खूप आपण घट्ट मळलं ना शेव पाडता पण येत नाही आणि चांगली पण होत नाही. असं जरा फेटून घ्यायचं. हात दुखतोय ना, पण हे बघा असं एक दोन चमचे पाणी घालते, म्हणजे छान असं पीठ होईल. झालेलं आहे. तर आपण याला की नाही फक्त आपल्याला तेलाचा हात लावून याला असं घेताना घ्यायचं. झालं, अशा टाईपचं केलं आहे. पळीला बिचारीला तेल लावलं आहे, त्यामुळे चिकटत नाही. असं घातलंय. आता आपण तेल लावून घेतले बरं का मी याला, त्याला जरा लावायचं राहिलं. जास्त आपण नको जास्त पाणी, हे पाणी नाही तेल <laughs> पाणी म्हणाले मी. बघू तापले का? तापलंय. कडकडीत ते तापून घ्यायचं शेवेला आणि की नंतर मिडियम करायचं. ओ वाव, छान पडते अगदी बघा. असे थोडे बुडबुडे कमी झाले की मग हळद घातली नाही बरं का मी, हळद जराशी घालायला पाहिजे होती, म्हणजे कलर छान आला असता. हळद घालायचं बोलण्याच्या नादात विसरले. लगे लगेच होते शेवला, काही जास्त वेळ लागत नाही. असं वरती बसले मी, पाय दुखणार आहेत कारण मला चकल्या पण करायच्या आहेत ना. डॉलीला म्हटलं वरती बसते, डॉली म्हणजे आ तिला आश्चर्य वाटते. चला आता काढून घ्यायचं, पटापट शेव होते, शेवला काही जास्त वेळ लागत नाही, तळली पण जाते पटकन. बघा काय छान झालेली आहे अगदी.
फक्त जरासा कलर फिका झाला, म्हणजे जराशी हळद घातली असती ना अजून मस्त पिवळा असं पिवळा तर मग म्हणजे असा छान लागतोय, असं बाहेर जो असतो ना तो असाच असतो. दुसरा घाणा घालून घ्यायचा. छान शेव तयार होते आहे आणि आता संपत आले पीठ, जास्त नाही, पटपट होते. शेवेला काही जास्त वेळ लागत नाही. सगळ्यात जास्त वेळ की नाही चकली आणि शंकरपाळीला लागतो. हे आपलं पटपट होते, याला लई वेळ लागत नाही. चकलीला वेळ लागतो ते करायला, नंतर भाजायला पण. चकली पण जरा भाजून घ्यायला लागते व्यवस्थित, जरा मऊ पडते. बघा अशी मस्त शेव झालेली आहे. हा शेवटचा घाण आहे. तेल पण संपत आलं आणि बरोबर शेव पण संपली. ही पण जरा झाली इकडे पुट्टीमध्ये. आता ही मस्त अशी बारीक करायची आणि ठेवून द्यायची. आणि अजून माझी चकली राहिली बरं का, <laughs> तेवढं केलं की मग झालं. मग अजून काय साफसफाई राहिली ते करू दोघीजणी मिळून. आणि लावलं आता तू काय करायला?
सामान आवरते.
सामान आवडते म्हणजे तिचे कपड्यांचा स्लॉट धुवायचे. आता एक स्लॉट झालाय आता धुवून, आता ती तिचे जे पुण्याहून कपडे आणलेत ना ते चाललंय तिचं. चला बाई मी माझं आवरते. लई चिकट होते बघा, सगळं घाण होते, सगळं किचन सगळं चिकट चिकट पीठ असते, त्याच्यामुळं आता चकलीचं करायचं आहे, तेवढं केलं की मग झालं. आवाज ऐकू शकता तुम्ही, किती छान कुरकुरीत झालेली आहे शेव. एक परात भरून झाली तरी पण हे अशा ना गाठी झाल्या असतात ना काही कुठं कुठे शेवट शेवटच्या ह्याच्यामध्ये, त्या मी काढून ठेवते बरं का, कारण त्याच्यामुळं की नाही मऊ पडते. अशा कधीतरी गाठी होतात ना, अशा मी काढून ठेवल्या त्या, मी काढून ठेवायच्या ह्या वेगळ्या, तर त्यामुळे की नाही शेव मऊ पडण्याची शक्यता असते. चकली पण तसंच होते, कधीतरी चकली एखादा घाणा की नाही चांगला तळला गेला नाही तर तो काढून ठेवायचा. आईला काय एकच काम नसते, आईला लई काम. आता आमच्या महाराणींचा, आमच्या गायत्री देवीचा ड्रेस कुर्ता लूज होतोय, तिला जरासा टाईट करायचा आहे हातामधनं. आणि इकडे पसारा बघू शकताय तिचा, म्हटलं कपडे काढ, ते मशीनला लाव. आणि ह्या गाद्या आणून म्हणजे ठेवलेल्यात काढून बाहेर. त्या पण पाहुणे येणार आहेत ना, तर मग जागा पाहिजेत ना झोपायला. एवढे सगळे कुठं मावणार आहेत, लोक भरपूर आहेत ना. चला आधी हे सगळं टाईट करून घेते आणि मग चकलीचं भिजवते बाबा. बघ केवढं, हां तू घालून दाखवलंस तेवढंच ना, जेवढं होतं तेवढं करणार आहे बघ मी. जरा मोठी मोरी शिलाई सोडायला बरं. चकली करायला घेतलेली आहे, पीठ घेतलं आहे. हे काय मी मोजून विजून घेत नाही, <laughs> माझा अंदाज आहे. एक सव्वा किलो पीठ असेल, सव्वा किलो किंवा दीड किलोच्या आसपास पीठ असेल असा माझा अंदाज आहे. आता अंदाजे घेते मी. त्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद. तुम्हाला परफेक्ट माप पाहिजे असेल तर मी मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये माप सांगितलं आहे. जास्त हळद नाही घालायची, थोडीशी घालू. त्याच्यानंतर हिंग, हिंग घालायचा चकलीमध्ये. त्याच्यानंतर ओवा एवढा घालते, एक मोठा चमचा. त्यानंतर ही की नाही लाल मिरची पावडर आहे, फक्त जरा तिखटासाठी घालते. त्याच्यात कांदा लसूण मसाला घालायचा नाही बरं का चकलीमध्ये, एकदम त्याची चव बिघडते. त्याच्यानंतर आपला मालवणी मसाला आपला एक दोन चमचे मीठ, मीठ तुमच्या चवीनुसार घाला. आणि घालायचे तुम्हाला ह्याच्यामध्ये पांढरे तीळ. इकडं तेल गरम करत ठेवले बघा. ह्या ही एक वाटी मी तेल नेहमी घालते, ह्या वाटीनं एक वाटी तेल घातलेलं आहे मी. तर हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, पण त्याआधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याही आधी हे सगळं ठेवून देते मी पसारा. मिळवलं आमची शेंडी बनवून <laughs> पीठ मिळाले इकडं, चपातीचं मिळ म्हटलं. आणि हे बघा असे बुडबुडे आले की बंद करायचा गॅस. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेतले. जरा बाजूला पण नुसते का हां, अंधार अंधार पडाला आहे. तर त्याच्यामध्ये आता हे पाणी घालून घेऊया.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थंड पाण्यामध्ये पीठ मळायचं. मी पीठ मळते आणि आमची महाराणी सरकारनं काय मागवलं,
एवढ्याशा गोष्टीसाठी मोठी बॅग दिली. आईला वाटलं मी काहीतरी जास्त मोठं मागवलंय म्हणून माझा वडापाव झाला.
काय मागवलं? कॉफी. अरे पण मला सांगायच्या आधी तर काय सांगायचं,
एक नोट नोट दिली.
लवकर दाखव. होय, नोट दिली बरं झालं तुम्ही माझ्याकडून परचेस केला म्हणून ना, माझ्यावर पैसे खर्च करायचं केला असं बरी तशी.
हो.
मी प्राची दिदी बनवते ग, तिला सांगणार होते मी.
हां,
केवढ्याला?
Seventy one.
तिमरस्सू
तिरामिसू.
तिरामस्सू का तिमारस्सू तो ह्याच्यातला खा आता, जेवायचं नाही काय नाही. आधी चपाती खा, आधी राहिली मग ते कर खा.
ओके.
हेच खालीच तर मग कसं जाईल तुला? एवढं घरात काय काय केलं पदार्थ ते कोण खाणार ग?
मी
हा, ते नाव नाही खायचं, एवढी मेहनत घेऊन केलं तसं. तेल गरम करत ठेवलं आहे आणि हे पीठ मळून असं झाकून ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता कसं पीठ केलं आहे. म्हणजे असं छान भाकरीसारखं पीठ करायचं आणि झाकून ठेवायचं. गरम गरम असताना चकल्या करायच्या, ते थंड होऊ द्यायचं नाही. होतंय थंड नंतर, काय होत नाही पण त्याला, पण असं झाकून ठेवायचं आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं थोडं थोडं. मी नवीन साच्यामध्ये आधी करून बघते कसं होतंय, कारण की मी नेहमी माझ्या ह्या साच्यामध्ये करते, कारण मोठी चकली बनते बघा. ह्याचं जे हे आहे ना, चकती आहे ना, ती मोठी आहे आणि ह्याची जरा बारीक आहे. कशी बनते काय माहीत नाही चकली. नवीन साच्यात पहिली करून बघूया. श्री गणेशा केला पाहिजे ना ह्या चकलीचा पण. ते कशी येते, मला आवडली तर करेल, ना तर मग मी माझ्या माझ्या ह्याच्यातच करेल, मला तेच आवडते. नाही, याला काटे येत नाहीत, म्हणजे ह्याला जे ह्याला याचं जे काट्याचं हे आहे ना ते बरोबर नाही. बघा दाखवतेच मला फरक दाखवते जवळ या. थांब, बंद कर. त्याच्यातलं पीठ काढलं मी, त्याच्यातलं पीठ काढलं मी आणि ह्याच्यात घातलंय माझं होतं तसं. तुम्ही ही चकली आणि ही चकली बघा, ही अगदी बारीक होते आणि ह्याला एवढे काटे नाही आहेत.
डोलो आमची म्हणते ती मॉडर्न चकली आहे, ही ओल्ड चकलीचं साचा आहे. <laughs> म्हणते हे मॉडर्न आहे आणि हे ओल्ड आहे. <laughs> ही बारीक आहे ना असं त्याचं चकती आहे आणि ह्याचं बघा. बघेल हे तळून जर वाटलं तर हे डॉली म्हणते हे कराई, माझ्या मनाला पटत नाही, काय माहिती हेच करू वाटतंय मला. चकली तळताना नेहमी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस थोडासा मीडियम करायचा आणि मगच चकली की नाही तेलामध्ये सोडायची. जय श्रीराम. असं सोडायचं म्हणजे की नाही हात पण भाजत नाही आपला, इझी जातं आपल्याला. पीठ दुसरं मळून होईपर्यंत की नाही परतायचं नाही लगेच. पण आपण इकडे पीठ मळून घेऊया दुसरं. चांगलं की नाही असं चिकट असलं पाहिजे पीठ, भुसभुशीत नाही नसलं पाहिजे, तर मग तेलकट होतात चकल्या भुसभुशीत पिठाच्या. असं चिकट असलं पाहिजे. तेल बुडबुडे कमी झाले आता ह्याला परतून घेऊया. तुमच्या की नाही कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या टाकायच्या, खूप अडचण करायचं नाही. नाही ह्याला पण येत आहेत बऱ्यापैकी काटे बघा छोटेवाल्याला पण. शेवटचे एक मिनिट आपण की नाही असं चकलीला मोठा गॅस करायचा आणि छान असं तळून घ्यायचं. ही चकली अजिबात तेलकट होत नाही बरं का. चला आता काढून घेऊया. ही पण तशीच दिसते जवळपास, जरा कमी आहेत काटे. आमची डॉली म्हणते छोट्या चकल्या कर, छोट्या करायला मी आता. यात काय घालायचं लावायच्या अगोदर त्यात घालायला. हे देवा कसं व्हायचं माझं, त्या बाजूला नाही कुठली पण बाजू लावायला.
ही डॉली आमची कन्फ्यूज करून सोडते ते माणसाला. जा तिकडं.
शूटिंग कोण करते?
शूटिंग केली म्हणजे काय मोठं काम केली का?
मग क्रेडिट्स लूंगी मैं उसके.
क्रेडिट मला तरी मिळू दे क्रेडिट, मी शूटिंग केल्याचं, मग तुला देईल मी. मला मलाच अजून काही क्रेडिट मिळालेलं नाही तीन वर्षात, तुला काय देणार आहे मी?
बस बस, छोट्या छोट्या बस.
आता हिचं ऐकायला लागणार आहे मला आज.
छोट्याच कर, मोठ्या नको करू जास्त. बस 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 बस.
अगं कधी करायच्या त्या छोट्या छोट्या,
ते खूप मोठ्या कधी अशी इच्छा नाही झाली तर छोटीशीच खायची.
त्या छोट्या छोट्या कधी करायच्या?
छोट्याच कर.
ते तळायला पण लई उशीर लागतो बाळ त्याला. बघा छान पडतायत ना पण.
हम्म.
पण असं ते फिरवून सवय नाही का मला, माझ्या साच्याची सवय अशी मला पटपट त्यांनाच होते माझ्याकडून.
मी तर कन्फ्यूज झाली असते बाबा, कुठं काय करायचं.
तुला काय तशीच करायच्या अगोदर राहणार आहे, करायला लागणार आहे.
मी ऑर्डर चकली खाऊ घालेल.
कोणाकडं माझ्याकडं काय ऑर्डर
हो.
ऑर्डर बिर्डर कुछ नाही.
फ्री शिपिंग
हो हो फ्री शिपिंग बिपिंग कुछ नाही हो.
आणि फ्री, सगळं फ्री.
कलर छान दिसायलाय, पण आता मला असं वाटलं की एकदम फिका कलर हो दादा, तिकडे उजेडात दाखवू. कलर छान दिसायलाय ना,
हम्म.
भारी का कडक. हे बघा पोकळ मस्त पडली पोकळी.
हम्म.
माझी चकली आणि कधी बिघडेल असं होऊच शकत नाही.
रेअर.
हो का नाही डॉलू? माझी चकली तुला कोणा कोणाची आवडते?
मला नुसती तुझ्या हातची सोडून आवडतच नाही चकली कोणाची.
ही पोकळ झाली अगदी. ही ही तर ती बारक्या साच्यातली बरं का. आपण ही बघूया, याला तर अजून पोकळी येते बघ. चला देव बाप्पांना ठेवूया आणि मग खाऊया आपण. सगळं मी केलेलं देवांना ठेवते बरं का. अजून शेव पण देवाजवळ ठेवलेलीच आहे, तर ठेव
कुठे ठेवू?
ते काढ आधी शेव आणि मग ते देव सगळे दाखवा.
तर ताई माई अक्का ह्या आहेत आमच्या चकल्या. <laughs> भारी झाल्यात अगदी, छानच झालं. आणि छोटं डालूचं ऐकून मी बघा ही मोठी वाली चकली आहे, ही बघा ही वाली जरा मोठा आहे त्याचा, हे काटे पण जरा त्याला जास्त आहेत, त्याला पण आहेत काटे पण बारीक आहे, पातळ जरा. डालूचं ऐकून मी तेच करायला घेतली. आणि की नाही आता गिरीवहिनींच्या तर त्यांनी बिना भाजणीची चकली करायला घेतली आहे. मागच्या वर्षी मी त्यांची करून दिली होती, यावर्षी मी माझा घाट घातला आहे आणि त्या बोलवाल्यात मला जरा दाखवायला या कसं करू, बिना भाजणीची चकली आहे माझी. म्हटलं तोपर्यंत सगळं तयारी करून ठेवा, माझी तयारी चालली चकलीची, मी येते. आता मला टिश्यू लागेल, टिश्यूची काहीच गरज नाही तसं बघितलं तर ना, इतक्या जराही तेलकट होत नाही आहे. इकडून दाखव गडवलं चकल्या, कुठेही जरासुद्धा तुम्ही म्हणणार नाही याला तेल लागते, जरासुद्धा तेल नाही. मला माझं म्हणणं असं असतं की चकली खुसखुशीत पण झाली पाहिजे आणि बिना तेलकट झाली पाहिजे. अरे बिना तेलकट म्हणजे तेलकट नाही झाली पाहिजे, <laughs> अशी चकली पाहिजे तर त्या चकलीला भाव आहे, तर काय उपयोग नाही ते तेलकट चकली मग ते तोंडात असं घसा पकडतो त्यांना, मग तेलाचं तेल तेल असं वाटतं. तर ह्या अशा सगळ्या चकल्या करून झालेल्या आहेत आणि ही शेवटची चकली बघ केवढी मोठी केली मी. <laughs> मस्त झाल्या बरं का चकल्या. आता भरून ठेवते, खूप दमली बाई. सलग कंटिन्यू उभं राहून असं चार दिवस <laughs> लागून मी सगळा फराळ केलेला आहे. आता झालं आहे फराळ, उद्या राहिलेली साफसफाई करायची. आज करायची विचार होता पण डॉलू म्हणते मला कंटाळा आला आहे, उद्या करूया घ्या आपण सगळं. मग एकटी मी काय करणार आहे सांगा. आता हे भरून ठेवते, स्वयंपाक पण करायचा आहे. आता मी दोघीजणी चपाती भाजी करून जेवलो, त्यांच्यासाठी चपात्या पीठ मळून ठेवलं आहे. भांडी पडले ते घासायचे, डालून सगळं झाडू कपडे हे सगळं तिनं काम केलं, वाळत घालायचं, मशीन लावायचं सगळं वगैरे. आणि लई खरंच कंटाळा आला आहे सगळ्या, माझ्यासारखेच तुम्ही पण दमला असाल. आज वसुबारस असल्यामुळं छान अशी गाईची मूर्ती आहे आमच्याकडे. ही अगदी पांढरी शुभ्र आणि खूप सुंदर आखीव रेखीव मूर्ती आहे. ही आम्ही उल्हासनगरहून आणली होती, खूप वर्ष झाली. आणि छान असा तुपाचा दिवा लावला. आज तुपाचा दिव्याचा मान असतो, त्यामुळं वसुबारसला नेहमी तुपाचा दिवा लावायचा. देवाजवळ एक तर नेहमी तुपाचा दिवा असावा. आणि छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे, जास्त काही वेगळं केलं नाही. छोटीशी रांगोळी आणि बाजूला असा छान तुपाचा दिवा, असं आमचं आजचं डेकोरेशन होतं. आम्हाला दिवाळीची आलेली आहे मिठाई.
इकडं आमची डलू खाते, केसांना सगळं तेल लावलेलं आहे. केस बघ कसे वाढले, वाढवायची तिला आता केस, म्हणून असे वाढलेत केस, कापायची नाही आहेत. ती का बघ गुलाबाची मिठाई कसली आहे.
पाक.
<laughs> गुलाबाच्या पाकळ्या कसले तरी ह्याला लावले ग ते.
पांढरे मिठाई.
चांगले आहे का पण चवीला? गुलकंद टाईप असेल.
हम्म.
त्याच्यानंतर सगळं आवरलं, इकडं भांडी बिंडी थोडं घासायला आमच्या साहेबांनी मदत केली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.